श्री प्रभाकर प्रभाकर यांचे स्टील बिल्डिंग गज्जम व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील पत्ता मुख्य शाखा एम आय डी सी इंडस्ट्रीज एरिया लाइफलाइन केमिकल समोर दुसरी शाखा एम आई डी सी इंडस्ट्रीज एरिया स्पीड रेडीमेड अनंततारा लॉन समोर अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ तिरुपती येथील पद्मावती देवीला यंदा सोलापुरातील पद्मशाली बांधव सामूहिक देणगीतून पुटिट्टी पट्टुचिरा अर्थात माहिरची साडी अर्पण करणार आहेत या निमित्ताने पद्मावती देवीची शुक्रवार दिनांक नोव्हेंबर रोजी लोटस मंगल कार्यालयात कुंकुमार्चना त्या पर्यंत साडी दर्शन व देणगीदानाची सोय करण्यात आली आहे अशी माहिती पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सव संस्थेचे संस्थापक जनार्दन कारंपुरी अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी केली तिरुपती नजिकच्या तिरुचानूर येथील श्री पद्मावती देवी मंदिरात सालाबाद प्रमाणे नोव्हेंबर मध्ये ब्रह्मोत्सव होणार असून या उत्सवात शुक्रवार दिनांक नोव्हेंबर रोजी समाजाची अनेक जोडपी देवीला साडी अर्पण करणार आहेत याशिवाय कामगार सामान्य समाज बांधवांच्या सामूहिक देणगीतून एक स्वतंत्र साडी अर्पण करण्यात येणार आहे त्या अनुषंगाने शुक्रवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी चार वाजता अशोक चौक वालचंद कॉलेज समोरील लोटस मंगल कार्यालय येथे पद्मावती देवीची कुंकुम अर्चना करण्यात येणार आहे त्यानंतर शनिवार पंधरा नोव्हेंबर ते एकोणीस नोव्हेंबर पर्यंत दाजीपेठेतील साडी दर्शन आणि देणगी सोय करण्यात आली आहे या ठिकाणी यथाशक्ती देण्यासाठी सोय करण्यात आली आहे यामध्ये भक्तांनी देणगी अर्पण करावी असे आवाहन संस्थेतर्फे करण्यात आले आहे दरम्यान सोलापुरातील पद्मश्री बांधव पद्मावती देवीला माहेरची साडी अर्पण करण्यासाठी एकोणीस नोव्हेंबरला तिरुपतीला रवाना होणार आहेत